चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता आपण सर्वांनी सोयाबीन विकावं की मग थांबावं, कशात होणार या ठिकाणी सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकल्याने की मग डिसेंबर महिन्यात सोयाबीन न विकता या ठिकाणी तेजीची वाट बघत थांबल्याने? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आज जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथंच करा लाईक. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी शेअर. आणि जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता आपण सर्वांनी सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे, कशात होणार या ठिकाणी सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकल्याने की मग डिसेंबर महिन्यात सोयाबीन न विकता आणखीन तेजीची वाट बघत थांबल्याने? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे ती सोयाबीनची दर पातळी ही सध्या 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणखीन वाढण्याची या ठिकाणी आहे शक्यता. यामागचं सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी, जी तेजी अमेरिकेमुळे या ठिकाणी सुरू झाली आहे आणि जी तेजी अमेरिकेमुळेच या ठिकाणी कंटिन्यू राहणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की या आंतरराष्ट्रीय तेजीमुळे देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी ही डिसेंबर महिन्यात 100% सुधारणार आणि त्याचबरोबर यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीन उत्पादनात प्रचंड घट होण्याची शक्यता व त्याचबरोबर हमीभावावर सरकारची सोयाबीन खरेदीची घोषणा झाली पण ॲक्च्युली सुरू न झाल्यामुळे या ठिकाणी भविष्यात जी हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू होईल तर एकीकडे सरकारची खरेदी, दुसरीकडे व्यापाऱ्यांची खरेदी व ऑइल मिलवाल्यांची खरेदी, या सर्व घडामोडीमुळे कुठेतरी मागणी व पुरवठ्यात एक भरमसाठ गॅप डिसेंबर महिन्यात निर्माण होईल आणि हा गॅप 100% सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करेल व या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा डिसेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत 5000च्या जवळपास पोहोचू शकतो. मग अशा परिस्थितीत डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकायचं का? तर होय, विकायचं, पण किती? तर 50%. जर आपल्याला या ठिकाणी 5000च्या आसपास भाव मिळाला तर तिथं 50% सोयाबीन विक्री करून टाका आणि बाकी 50% सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, कारण यंदा 6000चा भावसुद्धा आपणास प्राप्त होऊ शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.